नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
चला पाहुणं, आपल्याला जायचंय.
पण कुठे जायचंय?
टाकळी ढोकेश्वरच्या हॉटेल वैष्णवीमध्ये जायचंय. म्हणतात तिथे खूप छान जेवण मिळतं.
चला तर मग जाऊया.
पारनेर तालुक्यातील टाकळी ढोकेश्वर येथील सुप्रसिद्ध हॉटेल म्हणजे वैष्णवी हॉटेल.
या हॉटेलची चवच लई न्यारी.
पाहुणं एकदा या, हॉटेलची चवच लई न्यारी.
अस्सल मांसाहारी प्रेमींच्या जिभेचे चोचले आता पूर्ण होणार.
ते फक्त हॉटेल वैष्णवीमध्ये. या ठिकाणी सर्व प्रकारच्या पार्टीच्या ऑर्डर स्वीकारल्या जातील.
प्रोप्रायटर संतोष रंगनाथ ठाणगे. संपर्कासाठी मोबाईल नंबर
अठ्ठ्याऐंशी तीस सत्तावन्न पंच्याऐंशी शून्य पाच. या हॉटेलचा पत्ता
नगर कल्याण हायवे, पारनेर चौक,
टाकळी ढोकेश्वर.
नमस्कार. एकतीस मे रोजी कोपरगाव तालुक्यातील अहिल्यादेवी नगर वेळापूर येथे पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांची तीनशेवी जयंती मोठ्या उत्साहात संपन्न झाली. आज सकाळी अहिल्यादेवी नगर वेळापूर येथे पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांची तीनशेवी जयंती सकाळी साडेआठ वाजण्याच्या सुमारास मोठ्या उत्साहात संपन्न झाली. सर्व परिसरात येळकोट येळकोट जय मल्हार, राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर माता की जय या घोषणांनी परिसर दुमदुमून गेला. प्रथम प्रतिमेचे पूजन करण्यात आले. सगळीकडे पिवळ्या झेंडे लावून पिवळेमय वातावरण निर्माण करून फटाक्यांच्या आतिषबाजीमध्ये जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. ग्रामपंचायत कार्यालय वेळापूर येथे जाऊन पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांची जयंती साजरी करण्यात आली. सरपंच सौ वैशालीताई भोसले व उपसरपंच सौ सविताताई शिंदे यांच्या हस्ते पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर प्रतिमेचे पूजन करण्यात आले. त्यानंतर दोन महिलांना पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या नावाने शासनाच्या नियमानुसार दोन पुरस्कार देण्यात आले. माजी उपसरपंच सौ अनिता अरुण खुरसने व महिला बचत गट प्रतिनिधी सौ कविता येवले या दोन महिलांना सरपंच सौ वैशाली सतीश भोसले व उपसरपंच सौ सविता एकनाथ शिंदे यांच्या हस्ते हा पुरस्कार वितरण करण्यात आला. यावेळी सरपंच सौ वैशाली भोसले, उपसरपंच सौ सविता शिंदे, सदस्य सौ अनिता खुरसने, सौ आशा पवार, सौ रोहिणी मोकळ, सौ रावसाहेब मोकळ, श्री बापूसाहेब बोरावके, श्री गणपत गोरे, श्री निलेश काळे, श्री संकेत म्हेत्रे, ग्रामसेवक श्री पगारे, पत्रकार श्री एकनाथ शिंदे, भाजपा तालुका उपाध्यक्ष श्री सचिन गोरे, श्री अरुण खुरसने, श्री बाळासाहेब शिंदे, भास्करराव शिंदे, श्री सतीश भोसले, श्री बबन शिंदे, श्री विजय शिंदे, श्री शिवाजी शिंदे, वैभव शिंदे, साहिल शिंदे, सार्थक शिंदे, साहिल शिंदे तसेच ग्रामस्थ उपस्थित होते. कोपरगाव तालुका प्रतिनिधी एकनाथ शिंदे.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.